जीव शूटिंग मधी घुटमळ अन खुर्चीसाठी तळमळ, यांचा जमेना कसलाच खेळ, न बिघडून गेलाय सगळा मेळ. दादांनी दाबली कळ, कोल्हे करी धावपळ. दादांनी दाबली कळ, कोल्हे करी धावपळ. 5 वर्षात मतदार संघात कधीच नाही फिरकला, मत मागायला आता अचानक दारात येऊन टपकला. आली कशी याच्यावर ही येळ, कोल्हे करी धावपळ. दादांनी दाबली कळ, कोल्हे करी धावपळ. अभिनयामधून संन्यास घेण्याची भीष्म प्रतिज्ञा केली, पण गेल्या येळेची मतदारांची मत वाया की हो गेली. आता चालणार नाही याचा खेळ, कोल्हे करी धावपळ. दादांनी दाबली कळ, कोल्हे करी धावपळ. दादांनी दाबली कळ, कोल्हे करी धावपळ. मालिकेमधून संभाजी राजेंचा शेवटचा भाग वगळला, मुस्लिम मतांसाठी इमाने इतबारे काकांचा आदेश पाळला. आता भोगा कर्माची फळ, कोल्हे करी धावपळ. दादांनी दाबली कळ, कोल्हे करी धावपळ. संभाजीनगरच्या नामांतराला विरोध कारे केला, राजेंसाठीच्या कार्यक्रमातून अर्ध्यात पोबारा केला. शिवप्रेमींचा जीव लई जळ, कोल्हे करी धावपळ. दादांनी दाबली कळ, कोल्हे करी धावपळ. दादांनी दाबली कळ, कोल्हे करी धावपळ. खासदार निधीचा 80% पैसाही परत गेला, कारण यांनी मतदारसंघात विकास काही नाही केला. मतदार राहिलं नाही आता खुळ, कोल्हे करी धावपळ. दादांनी दाबली कळ, कोल्हे करी धावपळ. दारादारात जाऊन आता मतांची भीक मागितली, 5 वर्षातल्या चुकांची यांना उशिरा उपरती झाली. यंदा भेटणार हातात नारळ, कोल्हे करी धावपळ. दादांनी दाबली कळ, कोल्हे करी धावपळ. दादांनी दाबली कळ, कोल्हे करी धावपळ.
संसद रत्न पुरस्कार ही विकत घेऊन मिरवला, ताईच्या साथीन खोटेपणाचा बाजार यांनी भरवला. आता तुतारीच होईल कुळकुळ, कोल्हे करी धावपळ. दादांनी दाबली कळ, कोल्हे करी धावपळ. दादांनी दाबली कळ, कोल्हे करी धावपळ.
अमोल कोल्हे यांनी 2 दिवसांपूर्वी असं जाहीर केलेलं आहे की जर मला shirur लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी पुन्हा संधी दिली तर मी पुढच्या 5 वर्षांसाठी अभिनयातून संन्यास घेईन. मित्रांनो, निवडणुकीच्या तोंडावर अशी आश्वासनं हे नेते देतच असतात. मात्र यांची गेल्या 5 वर्षांची कारकीर्द बघा आणि मगच मतदान करायचं ठरवा. अमोल कोल्हे यांनी आपल्या मतदारसंघामध्ये गेल्या 5 वर्षांमध्ये काय विकास केला आहे याचा थोडा विचार करा. आपल्या मालिकेतून आपल्या दैवत असलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्याचा शेवटचा काळ यांनी वगळला का, तर तो दाखवला असता तर मुस्लिम मतदार यांच्यावर नाराज झाले असते, अशी यांची धारणा, अशी यांची भावना. आणि म्हणून काकांच्या आदेशावरून त्यांनी सोयीस्कररित्या अर्ध्यातच मालिका बंद करून टाकली. हे यांचं बेगडी शिवप्रेम. संभाजीनगरचं नामांतर करायचं होतं तेव्हा सुद्धा अमोल कोल्हे यांनी आक्षेप घेतला आणि प्रश्न उपस्थित केला की औरंगाबाद शहराचं नाव संभाजीनगर असं ठेवल्याने काय फरक पडणार आहे. कोल्हेंच्या या प्रश्नाचं उत्तर त्यांना मतपेटीतून मिळायलाच हवं. कुठलंही विकास काम न करणारा, मतदारसंघातून 5-5 वर्ष गायब असणारा खासदार ज्याला संसद रत्न पुरस्कार मिळतो, हा खरं तर 21व्या शतकातला सगळ्यात मोठा विनोद आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि 13 तारखेला असा उमेदवार लोकसभेमध्ये पाठवा जो तुमच्यासाठी दिवस रात्र अवेलेबल असेल, उपलब्ध असेल, जो तुमच्यासाठी मतदारसंघामध्ये 12 महिने कार्यरत असेल. मित्रांनो, ही गावकीची आणि भावकीची निवडणूक अजिबातच नाही, तर ही आपल्या देशाचा पंतप्रधान आणि आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य ठरवण्याची निवडणूक आहे. तेव्हा तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, आत्ता सांगितलेल्या सगळ्या गोष्टींचा पुन्हा एकदा विचार करा आणि मग मतदान करा. आजचं हे विडंबन तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर देखील करा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि सोबतच आम्ही ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा व्हिजिट द्या आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून पाठिंबा देत सबस्क्राईब पण करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.